इस्लामपूर आगाराच्या इस्लामपूर कोडोली एस टी बसला वाघवाडीजवळ आज दिनांक एक दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. यात वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. रस्त्यावरील खड्डा चुकवताना चालकाच्या बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. बस प्रवाशांनी खचाखच भरली होती. या प्रकरणी घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की इस्लामपूर आगाराची दुपारी एक वाजता शिवपुरी लाडेगाव चिकुर्डी मार्गे जाणारी इस्लामपूर कोडोली गाडी दुपारी दीड वाजता वाघवाडीच्या पुढे आली होती. एन डी पाटील शुगर कारखान्यासमोर बस आली असता अरुंद रस्ता व समोरून येणाऱ्या वाहनांना बाजू देताना व रस्त्यावरील खड्डा चुकवताना चालकाचा बसवरील ताबा सुटला. त्यामुळे ही बस रस्त्याकडील झाडावर जाऊन जोरात आदळली. ही बस प्रवाशांनी खचाखच भरली होती. त्यामुळे अपघातानंतर प्रवाशांनी एकच आरडाओरडा चालू केला. बस एका बाजूला कलली होती. झाडाला बस धडकल्यामुळे सुदैवाने बस पूर्ण पलटी झाली नाही. बसचा दरवाजा खाली गेल्याने प्रवाशांना लवकर बाहेर पडता येत नव्हते. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांनी एस टी बसच्या खिडक्या तोडून प्रवाशांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अपघाताची माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हरगुडे पोलीस पथकासह तसेच इस्लामपूर आगाराचे अधिकारीही घटनास्थळी तातडीने दाखल झाले. जखमी प्रवाशांना मिळेल त्या वाहनातून रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात किमान वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे.